जसं कर्म कराल तसं फळ मिळेल. चांगलं कर्म केलं फळही चांगलं आहे. तुम्हाला माहिती, चांगल्या कर्माची फळं चांगली आहेत. आणि म्हणून माणसानं आयुष्यात चांगलं करावं. आता हे जे कोरोना आला ते का आला माहिती का? तुका म्हणे पापे आणि ही ती रोगाची या हे हे पाप रोगाच्या रूपानं आलं. कुठं? सगळ्या जगात आलं, महाराष्ट्रात नाही, देशात नाही, जगात आलं. जसं पाप कराल तसं फळ मिळेल. तुम्ही पहा बरं, आता इथं सगळे. आता ही शाळा जातो का रे तू भैया? कितीला आहे? उभा राहा बरं. चौथीला आहे का? इकडे उभा राह, इकडे दे बाबा, त्याला माईक द्यावा. राहू द्या, राहू द्या, सँडल राहू द्या. हुशार दिसते गडी, जरा उभा राह मोठा सेव द्या. काय नाव रे तुझं?
कुणाल दत्तात्रय कारकूड.
कुणाल. कुणाल कुणाल मला सांग, तुला मावशी आहे का? आईची बहीण मावशी आहे का तुला? मावशी आहे का? आणि आत्या आहे का? आत्या जरा दमानं कळली. ए कुणाल मला सांग, मम्मी मावशी आल्यावर चांगला स्वयंपाक करते का आत्या आल्यावर?
मावशी आल्यावर.
I I I नेमकी त्याची मम्मी इथं असा बया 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 आहे का? बोटवर करायला बरं मम्मीला.
तिकडे मम्मी.
पलीकडे आहे का? नको बाबा, अजून परत दिसल्यावर भानगड वाची. खाली जाय तू, खाली जाय. नाही कडक गडी, त्याला वाटलं आता ते तुला घरी गेल्यावर कळन आता. अशी मम्मी फटकीन धरून तुला. हे आपलंच आहे का काय? वा वा, विठाला विठाला विठाला. आता तुम्ही किती वर्ष देवीची पूजा केल्यावर याच्या मम्मीत फरक पडल? लई कठीण काम. आणि महिला मंडळ ऐकलं का तुम्ही? तुम्हाला असं वाटतंय आणि देवाला वेगळं वाटतंय. आता देवीला काय वाटती भक्ती माहिती कोणती? रोज पूजा नको करू पण सासू सांभाळ. हा, तुम्ही सासू जर देवी पाहिली तर इथं याची थोडी गरज नाही रोज. पण तुम्ही काय करते माहिती का? देवीला देवी मानत्या आणि यांना उपाशी ठेवते. आता तुम्ही उत्तर ऐका, इथं पेढा दाखवला आणि गरीब आहे स्वयंपाक करून खाऊ घातला, बरोबर आहे. पण तुम्ही इथं आल्या आणि घरी उपाशी राहिलं, काय करायचं ते देवाला? आता सहज सांगा बरं मला, जिनं जन्म दिला तिला लोक पाहत नाही आणि बाकीचं काय करायचं? बाकीचं किती तुम्ही वरचं वरचं जरी पाहिलं पण सध्याच्या काळामध्ये आईच ईश्वर आहे. अजूनही उत्तर ऐका, सध्याच्या काळात आई आणि वडील जर घरात नसतील तर ते घरालाही किंमत नाही. काय करायचं नुसतं घर असून? आता सगळ्यांना विनंती करतो, तुमच्या आमच्या जीवनामध्ये खरे उपकार जर कुणाचे असतील तर कुणाचे ते? आईचे, वडिलांचे. केले उपकार सांगू मी काय, बापानं करी आईशी माय. पण काहीला असं कळतं, काहीला कळत नाही. आता तुमचा उत्सव आहे, तुम्ही तिसरं वर्ष चालू आहे. आता सर सांगतो, तुम्ही एवढी मोठी परंपरा ह्याही काळात तुमची सुरू झाली, नाही तर जवळजवळ सप्ते सगळी बंद होती. यात्रा बंद आहे, सप्ते बंद आहे, अजूनही सरकारची परमिशन नाही आहे. पण खेडेगावात कोण पाहते? बरं तुम्ही जर चालू नाही ठेवलं तर आम्हाला कोण विचारीन? पाच सहा महिन्यात आमचंही जिरली या, आमचं घरातलंही वजन कमी झालंय, कोणी नीट बोलत नाही. सगळ्या कीर्तनकाराच्या बायका कीर्तनकाराला म्हणतात आता कसं वाटतंय, आता काय वाटायचं बाई, जिरली, आता बाहेरच फिरायचं राहिलं नाही, काय वाटायचं. बरं ती घरी नीट बोलत नाही. आणि याला उत्तर कळलं का? प्रेम संपतं महाराज. आता सध्या प्रेम राहिलंच नाही, प्रेमाला किंमतच नाही राहिली. आता हे प्रेम करणारे लोक जरी होते का मध्ये मुलं, त्यांचंही वाटोळं झालंय, हे मुली सुद्धा वाटोळं झाले. एक मुलगी प्रेमानं बोलत होती, मी तुझीच आहे, मी तुझीच आहे, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, तुम है तो मेरी जान है, इस दुनिया में मेरा कोई नहीं है, असं तसं बोलत होती त्याला. ते म्हणला, ते म्हणली मी तुझीच आहे, ते म्हणला मी पॉझिटिव्ह आहे. ती म्हणली मग मर तसाच, मी निगेटिव्ह वाल्याला मेसेज करते पण तू या नादी लागणार. प्रेम नाही महाराज, प्रेमाला नाही मोठी किंमत, पण कोणतं प्रेम खरा तो प्रेम कोणतं माहिती का? स्वार्थी नाही, निस्वार्थी, जगाच्या कल्याणा, संतांची विभूती आणि देह कष्टविती परोपकारासाठी. तुम्ही परत पर, परत ऐका, एकदा गेल्यावर परत यायचं नाही आणि आता आलोय तर चांगलं जगायचं. इथं येऊन केलं काय? आता देवीचा उत्सव चालू आहे, आज स्वयंपाक आहे, सगळ्या बाजूनं प्रसन्न आहे, पण काही लोकांना भीती वाटते. तसं मगाशी सांगून टाकले, त्यांना सूचना दिली, तोंडाला थोडं मास्क लावा, बाजूला बसा. आता इथं खेटून बसल्यावर पुन्हा काही लावलं तर काय उपयोग आहे? आधी येतानाच बसल्या जवळ. पहिलं तसं होतं का? मी तर म्हणतो मागचा काळ थोडा बराच होता. कंचा बरा होता माहिती का? माणसाचा संबंधच नव्हता राहिला, अजिबात नाही. माणसं नुसते असे पाहायचे, माणूस दिसलं आणि मुंबईहून आलं म्हटलं की त्याच्याजवळ जात नव्हते. याला उत्तर कळलं का? माणसाची भीती वाटायला लागली. याचं एकमेव कारण आहे, माणसं थोडे दुष्ट आहेत, दुराचारी आहेत. फक्त ती आत्ता कळले. कधी? आता. माणसाची किंमत ए ए माणसाची किंमत कधी कळली? आता. आणि आता का कळली माहिती का? कारण कळलं का? माणूस हा चुकीचा पुतळा नसून ती शरीरच नासक आहे. त्याला अभंग आहे बघा, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ. इतकं नासक आहे ते की त्या शरीरामध्ये काही असलं तरी बाकीचं चालेल, पण त्याच्या तोंडामध्ये इतके विषाणू आहेत की ती विषाणू माणसाला अटॅक करतात. म्हणजे तोंडातून जास्त होतं म्हणून तोंड बांधायची पाळी आली. विठाला विठाला विठाला. आता तोंड बांधायची ती पाळी का आली माहिती का? तो सुद्धा बैलानं दिलेला श्राप आहे. कोणी? बैलाने. बैल बाहेरल्या पिकातून ऊसातून तुम्ही न्यायचे, पण त्याच्या तोंडाला काय असायचं? मुस्क. आता याला काय आहे? हा सुद्धा बैलच आहे ना. तुम्ही नसन तर पाहिलं असेल तर पहा, तुम्ही लग्नामध्ये जेवाय बसले आणि वाढायला ती वाडे करू आलं, त्याच्या तोंडाला काय आहे? त्याच्या हातात काय आहे? लाडू आहे. त्याला म्हणलं ना तू खाणं, <laughs> तोंडाला बांधलंय. त्याला असून खाता येत नाही आणि पुढचं म्हणते मला वाढ. याचं उत्तर कळलं का? कधीतरी हे पाप येतच. आता ते पाप का आलं? कधीतरी देवानं एवढं मोठं काम केलं की आता इथून पुढं थोडं सावध व्हा. म्हणून माझ्या आई माता पित्यांना विनंती करतो, देवीचा उत्सव आहे, उत्सवाच्या निमित्तानं तुम्ही सगळे इथं आलात, पण तुम्ही सुद्धा देवीच आहे. हे कोण आहेत? आपल्या घरात जर स्त्रीच नसेल तर काय करायचं त्याला? विठाला विठाला विठाला.
स्त्री म्हणजे आदिशक्ती. स्त्री नसेल तर किंमतच नाही महाराज. कोणतंही काय असू द्या, पत्नी घरात नसेल तर किंमत आहे का? तुकाराम महाराज म्हणतात माझ्या घरी एक नाही गाव कोपलं, पण माझं जीवन मी प्रसन्न केलं. एक नाही गाव, एक नाही सगळे लोक कोपले, पण मी सुख समाधान आणि शांती मिळवण्याचा प्रयत्न केला, मिळालंच ते. आता आपल्याकडे ती पद्धत राहिली नाही. आपल्याकडे कसं झालं माहिती का, आपले ते काटे बंद करा बरं, हे जरा खराबच माल आहे. पोरं नाही कलाकार महाराज. रात्री पोरग एक रडत होतं. आजी म्हणली का रडतो? नातू म्हणला मला संडासला जायचं भीती वाटती. म्हातारी म्हणली मग बॅटरी घेऊन जाय. ते म्हणला घरातच बॅटरी नाही. मग म्हातारीने त्याला मेणबत्ती पेटवून दिली, म्हणली जा. त्यांना अशी मेणबत्ती घेतली आणि दमान चाललं. त्याचे दोन तीन मित्र आले, त्यांना वाटले याचा वाढदिवस आहे. त्यांना मोठे नारडले हॅपी बर्थडे टू you. हे मेणबत्ती इजल्यामुळे ती रडायला लागलं. पोरायला म्हणलं कमन मेणबत्ती इजवली रे? ते म्हणले आम्हाला वाटलं तुझा वाढदिवस आहे. ते म्हणला मग केक खाऊन जा, थांबा. पोरं जीव काढू काढू पळायची, म्हणले तुला केकही नको. पोरं महाराज ते. आता ही बघा ना, हे कसा माल खास आहे, ते आता नुसतं माझ्याकडं पाहते असं. आणि काय होतं माहिती, पोरांना किंमत आहे. हे बघा, पोरं नसतील तर घरालाही किंमत नाही. आई तुम्हाला पोरग जास्त आवडतं का सोनं? अ नाही आवडतं काय सोनं का मुलगा? हा आजी तुम्हाला नातू जास्त आवडतं का सून? नातू. मग नातू का पाकिस्तानातून आलाय का? घरात जर सून नस, त्याला एकाएकीच हसू आलं त्याला लई, त्याला असा भ्रम झालाय. ते म्हणत असन काय बाबा मी कसं पाहिलं आणि कसं दिसायला ये. आता मग अशी आम्ही गाडीत आलो ना, ते दोन तीन महिला सोबत चालल्या होत्या. ते महिला काय म्हणतात एकमेकीला माहिती का, बाबा नाही बरी टोळी आणली. मी आता फेटा बांधायचं पोरायला म्हणलं आरसा आहे का रे? ते म्हणलं काय दिसाय दाडाना गोडाचा आरसा मागत आहे. तुम्ही दिसायला नसू दे, असायला पाहिजे. आपण हे बघा कष्टानु माणसं आहे तुम्ही, आता तुमचा एरिया बरा आहे, तुम्ही थोडं आम्हाला फसवलेलं दिसते. तुम्ही कीर्तन ठरविताना धोका दिलाय जरा थोडा. तुम्ही म्हणले वा आमची परिस्थिती बरी नाही, इथं तर सगळं बरं आहे की, म्हणजे तुम्ही फक्त ठरवूस तरच बरं नाही म्हणले ना.
बरं हा, म्हणजे आता ठरवूच तर म्हणलेत, पण उद्या पोरगी द्यायची म्हणजे कसं काय म्हणणार? मग म्हणणार भक्कम काम आहे आमचं, काही कमी नाही आम्हाला, पाणी भरपूर आहे. म्हणजे आम्हाला द्यायच्या टायमाला तुम्ही काय म्हणणार? थोडी साधारण परिस्थिती आहे. आणि युवाई किंवा जावाई तिकून पाहुणे आले का तुम्ही काय म्हणणार? आमचं लय बरं आहे. आमच्याशी खोटं नाही बोलायचं, बरं तर बरंच. आता आमचं हाय वाईट तर आहेच वाईट, आता थोडं सुरू झालंय, नाही तर आमची काही साधी हाल झाली का? बिडीला पैसे नाही राहिले, काय खायचं नाही काही न्यायचं नाही. आता आमच्या मागून एक गाडी पुढे गेली ती, आता तिच्या मागं नाव टाकलं होतं, आता कसं वाटतंय? मी म्हणलं पुढे गेला आणि काय वाटायचं बाबा. त्याची गाडी मलठणपाशी आली आणि पंक्चर झाली. आम्ही त्याला विचारलं आता कसं वाटतंय? तुमचं आमचं जीवन तसंच आहे महाराज. एकदा येणं आहे आणि एकदा जाणं आहे. त्याला सुंदर अभंग आहे, तुम्ही जाणारच आहात, पण कशासाठी आला त्याला किंमत आहे. येऊन केलं काय? काय केलं येऊन? जन्म येऊन काय केले तो मुद्दल शरीरच नासकं निघाले. शरीर जाणार आहे. आणि हे शरीर कोणाचं आहे? ते देह काळाच आहे. अभंग ते काळाच आहे. त्याला अभंग आहे बघा, देह काळाचे
धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन
दमन दमन जरा थोडा घोटाळा जायला. यांचे हात शिन्य होते, आता थोडं बरं चाललंय. महाराजांचं लय गोड हात आहे, महाराज महाराजांचा हात बरं आहे. पण हे पा, ए ही जरा कार्ट, अरे नीट बस, असं नीट बघा, तोंड बिंड सोडा बघा तुम्ही. आता काय बांधून उपयोग आहे, खेटून बसला तर तोंड बांधायचे हे उपयोग आहे त्याला. टच झालं एकदा की संपलं काम. टच झालं, टच झाल्यामुळं आता तोंड बांधलं काय नाही बांधलं काय, पण आता उत्तर आहे का? आपल्या माहेरा जाईन मी आता निरोप या संता.